नमस्कार, आज आपण अभिजात भाषेचा दर्जा असणाऱ्या भाषा बघणार आहोत. तर सर्वात प्रथम त्या भाषा किती आहेत ते आधी माहिती पाहिजे. तर एकूण त्या 6 भाषा आहेत. त्यासाठीची ट्रिक मी केलेली आहे. त स तेल का मी लावू, तसं तेल का मी लावू. त फॉर तमिळ, स संस्कृत, तेल तेलुगू, का कन्नड, मी फॉर मल्याळम आणि लावूचा उ जो आहे तो उडिया या भाषेसाठी घेतलेला आहे. आणि त्याचे वर्ष पण असेच लक्षात ठेवायचे. एकदा तसं तेल का मी लावू हे पाठ केलं की त्याचे वर्ष पण पाठ होतात. 2004, 2005, 2008, 2008, 2013 आणि 2014. 2004, 5, 8, 8, 13, 14 अशा पद्धतीने हे वर्ष पाठ करायचे असतात. तसं तेल का मी लावू, तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि उडिया. आणि वर्ष पण असेच पाठ करायचे, 2004, 5, 8, 8, 13, 14. आणि इथे लिहिताना फक्त मी ओडिशा असं लिहिलेलं आहे, तर ओडिशा असं न लक्षात ठेवता उडिया ही भाषा आहे ते लक्षात ठेवा. इथे मी तसं मेन्शन केलेलं आहे. धन्यवाद.